हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर पंढरपूरमधील चंद्रभागा नदी आहे ना, तर त्याला आलाय पूर. आता ह्या काय पूर पावसाचा वगैरे नाही बरं का पंढरपूरमधल्या, तर म्हणजे पुण्याला वगैरे आता मुंबईला भरपूर असा पाऊस झाला आहे, तर ते धरणाचं पाणी सोडले, तर त्याचंच पाणी ह्या नदीला भरपूर आले. आणि हा पंढरपूरमधील जुना पूल आहे आणि आपण नवीन पुलावर पण जाणार आहे. तर बघू शकता ह्या जुन्या पुलावरून पण गाड्या येतात जातात, पण पाणी भरपूर असं आले आणि एकदम असं वाहतं पाणी, एकदम असं पूर्ण म्हणजे पूर्ण असं. आणि जो पलीकडे दिसतोय ना, तर त्या पण पुलावर आपण नंतर जाणार आहे आपण. तर चला आता बघूया. आणि जे जवळपासची थोडी जे म्हणजे घरं वगैरे आहेत ना, तर ते घरं वगैरे पण त्यांना पण खाली करायला सांगितले. म्हणजे तसं पाणी यायच्या अगोदर सांगतात. हे बघा इकडं पण बघा पाणी नाही, म्हणजे काय म्हणतो त्याला, रिकामी जागा आहे, शेत आहे, तर त्या शेतामध्ये पण पाणी गेले, भरपूर असं पाणी आले. आणि नंतर हा आहे नवीन पूल. तर आता नवीन पुलावर पण तिथं जाऊन जवळून पाणी दाखवणार आहे. आणि इथं कसं मी डायरेक्टच बोलले होते, पण गाडी चालू असल्यावर कसं गाड्यांचा एकदम भरभर भरभर वाऱ्याचा वगैरे आवाज, आणि त्यामुळं मग काय आपलं सांगते मी तुम्हाला. तर तिथं उतरून बघूया, मस्त असं सगळे मंदिरं वगैरे पाण्याखाली गेलेत आणि सगळे येऊन पंढरपूरमधले बघत होते आणि आपलं चालू होतं बघायचं, येऊन फोटो काढत होते, सेल्फ्या काढत होते, बरेच गर्दी वगैरे होती अशी.
बघा इथं आहे चंद्रभागा नदी आणि नदीला पाणी भरपूर आले आहे बघा खाली.
तर बघा आता असं वाटतं
आणि हे इथलं मंदिर सगळं पूर्ण पाण्यात गेलंय. हे इकडचा
तिथं आलो होतो फिरायला माहिती आहे का? तिथं तिथनं असं खाली उतरलो होतो.
पाणी ते डुबलं की.
हा, मग खाली तिथे खालचं पाणी.
नारळ पण. माणसं सगळं पाणी बघायला झाले तिकडं.
हो, संध्याकाळची वेळ थोडं बसायला येते. पाणी बघायला आले शक्यतो कोण थांबत नाही इथं. पुढच्या वेळेला पाणी वाढले बघायला आले. आता इथे आज उद्या असेल पुन्हा, आज उद्या असेल पाणी वरनं सोडतात.
आ
आता वर पाऊस कमी झाला का ते बंद करतात पाणी सोडायचं. मग हे कमी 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 होत जाते.
किती पाणी झालंय बघ संचित. सगळीकडे नद्या ओढ्या पण बंद केलेत वाटतं.
हा हा, होड्या बिड्या परवानगी नाही आहे कुठली.
ओढ पण बंद केलेत एवढ्या पाण्यात.
तिकडे साईडला लावायला लावले तिकडं.
हो, भरपूर पाणी झालंय.
हा, वेग आहे पाण्याला.
हो, पाणी पडलं तर काढाय कोण काढायला सुद्धा बाहेर जायचं नाही.
तर
नाही जाणार कोण काढाय.
ए,
हा.
वेग किती आहे पाण्याला पण बघायला लागलं. आत आत आत.
पोळी पोळी
तिथंच आपण बघितले होते की माणसं होती ते ना, ते सगळं पाणी पाण्यात गेले. हे बघ इकडं पाण्यात गेले. त्यांना जायला सांगितलं असेल ना,
हा मग पाणी सोडायचं म्हटलं ते सांगितलं की
त्याच्या अगोदर त्यांना जावं म्हणून सांगत असते. इकडं पण आहेत घर, इथली पण गेले असतील ना. इथलं पत्र्याचं घर पण पाण्यात गेलं पूर्ण.
आणि तिथं सगळं लोक राहतात, त्यांना सुद्धा काढायला लावला असेल मग ना बायका बाहेर
तिथं हो, पण ते कसे जात असतील आता?
कुठे जायचंय?
भाज्या वगैरे आणायच्या कसं?
तिकडे कुठे? सगळे तिकडेच, तिकडे रोड आहे की त्यांना
पण ते एवढं पाण्यात कसं काय खोल असेल की एवढं जवळ कसे काय उभं राहिले?
सगळं नाही पण उगा आपली सांगू येते.
कसले मंदिर ते गेलेत पाण्याखाली, कसलं पाणी
तिकडचं केवढं दिसले, फोटो काढून ठेवू की
कसं दिसतंय बघा. हे बघा, हे तर पूर्ण आतमध्ये दिसतंय लांब. इथून पण जवळ, तिथं जरा जवळ आले आम्ही.
फोटो काढू काय?
आ आणि आम्ही गेल्या चालताना त्या इथं इथं हे पाणी दिसतंय ना, इथं सगळी माणसं म्हणजे पूर्ण रिकामच होतं, माणसं सगळी अशी इकडं होती. हा नको कशाला,
उभं काय
तुझा फोटो काढू ये इकडं. फोटो काढायचा या इथं उभा राहा, फोटो काढू या इथे उभा राहा. हा इकडे तोंड करून उभा राहा. पाणी किती दोन दिवसात होते का कमी?
त्याला वरण कधी सोडायला बंद करतील तोपर्यंत.
पाऊस जास्त पडल्यामुळे
हा
तिथे बाउंडर झालंय.
वा वा हा बरोबर.
सगळे पाणी बघायला चालेल.
हो सगळं पाणी बघायला
गर्दी
ते काय इकडे लोक सगळे
मंदिर तर डुबून गेलं.
किती लांबपर्यंत पाणी
हे इथं रोड
तर कसलं इकडं सुद्धा आतमध्ये पाणी आलंय. कसलं पाणी आलं रे
कुठे इकडे आता
इकडं सुद्धा पाणी पाणी तर होतं का इकडं? रोड होता ना हा,
रोड रोड आहे म्हणजे ते काय हे लावलं या पुढं अजून अजून
हा तिकडं जायला ना, तिकडं जायला ना. हा पाणी
तर तोंड घ्यायला लागलं.
कोण धुणार आहे, काय धुणार? पोलीस पण थांबले, बैल पोळा आहे त्यामुळे सगळं
त्याच्या खाली सोड. बैल पोळा आपण काय करतो माहिती आहे का
का
तुला? माहिती आहे काय?
माहितीये मला.
बैलांचे
ते नाव बैलांचा वाढदिवस असतो.
बैलांची दिवाळी असते. किती आले सामान बैल पोळ्याचं
होय, पण दिवाळी म्हणजे काय, कशासाठी करतो?
काय माहिती.
बैलांना सजवायला, चांगलं दिसायला.
बैलांचा सण.
नाही, वर्षभर बैल रानात कामं करतात, शेतात कामं करतात, कुठं बैलगाडीला झुकतात, वाहून नेतात, दिवस वर्षभर त्यांना काम असतं.
हा.
म्हणून मग एक दिवस बैलांना आराम मिळावा म्हणून आपल्याला दिवाळी असते की सध्या दिवाळी सांगतो की तुला.
मग आपल्याला कमेंट कळत असतं.
मग बैलांना आराम मिळावा म्हणून मग शेतकरी काय करतो, त्यांना असं काय काय सजवतो, त्यांना ते नैवेद्य दाखवतो, पोळी वगैरे खायला देतो, पुसतात त्यांना, नामबीम ओढतात, असं सजवतात आणि मग त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात की वर्षभर कामं करता म्हणून एक दिवस आराम करायचा. आणि आणि आपल्याकडे कुठं बैल आहेत?
म्हणजे आपल्या पण बैलांना सजवणार.
आणि बैल पोळ्याला अं, ह्याला अं, बैलांना कामाला अजिबात लावत नाहीत, माहिती का तुला? फक्त बांधून ठेवतात, खायला प्यायला घालतात आणि बस.
गर्दी कसली झाली. उद्या बैल पोळा.
त्याच्यासाठी बैलपोळा. तसं आपण पण वर्षभर काम करतो. हा, तू स्कूलला जातो, लहान मुलं स्कूलला जातात, मोठी माणसं ऑफिसला आहेत, म्हणून मग आपल्याला पण आराम.
आणि मम्मी तर मम्मी कामाला नाही गेली.
मग मी रोजच काम, मग सुट्टी असावी म्हणून दिवाळी करतो आपण, असं त्याचं कारण आहे.
दिवाळीमध्ये पण फटाकडा वाजवायला सुट्टी द्या.
लाइटिंग इथं पण छान असं
काय झालं?
खूप गर्दी झाली.